दर्शन घेतलं, आरती केली, अ, नेमकं बाप्पासमोर काय गाऱ्हाणं आहे बाबा?
काय नाही, बाप्पासमोर हेच मागितलं, सगळीकडं सुख शांती समाधान नांदावं, सगळ्यांना त्याच्यातनं आनंद मिळावा, प्रत्येकाचं जे काही मनामध्ये अपेक्षा आहेत त्या अपेक्षा पूर्ण व्हाव्यात अशा पद्धतीनं मागणी केलेली.
दादा, कार्यकर्त्यांची सातत्याने मागणी असते की दादांनी मुख्यमंत्री झालं पाहिजे, आमच्या दादा मुख्यमंत्री झाले पाहिजेत. अ, दादांच्या मनामध्ये ते आहे का? दादांनी आज साकडे
मनामध्ये पहिल्यांदा महायुतीचं सरकारला कसं बहुमत मिळेल आणि त्याकरता काय आपल्या आपल्या पातळीवर प्रयत्न करायची गरज आहे ते ते प्रयत्न करण्याचं काम आम्ही करू आणि त्याच्यानंतर आम्ही त्याबद्दलचा निर्णय घेऊ.
दादा, गणपतीमध्ये, अ, तुम्ही दगडूशेठच्या गणपती चरणी आरती केलेली मगाशी पाहायला मिळाली, आरती पाहायला मिळाली. एकंदरीत प्रश्नांवरती किंवा इतर गोष्टींवरती, अ, लक्ष देत असताना नेमकं जनतेसाठी काय गाऱ्हाणं आहे?
काही नाही, मी सुरुवातीलाच सांगितलं की बाबा सगळीकडं समाधानाचं वातावरण, शांती, सुख मिळू दे असंच मागणी केलेली आहे. सगळे सण, सगळ्या जाती धर्माचे सण उत्साहाने आनंदाने साजरे करण्याची सगळ्यांना <coughs> सुबुद्धी मिळू दे अशा पद्धतीनं म-, अ, प्रार्थना केली.
वहिनी देखील आपल्यासोबत पाहायला मिळत आहेत. अ, वहिनी, तुम्ही देखील दादांसोबत अभिषेक केला. एक, अ, अभिषेक केल्यानंतर नेमकं काय गाऱ्हाणं, काय मागणं दादांसाठी?
तुम्हाला सांगितलं ना मगाशी, मी तुम्हाला सांगितलं, मी तुमच्याशी बोलले मगाशी मी.
काय, काय गाऱ्हाणं, काय मांडलं? काय मागणं? गणपती बाप्पासमोर अभिषेक करताना काय भावना होत्या, अ, काय मागणं?
अ, गणपती बाप्पांना हेच मागणं मागितलं की माझ्या अ, जन जनतेला सुखी समृद्धीने भरभराटीचं आयुष्य दे, जे काही चुकीच्या गोष्टी चाललेल्या आहेत त्याचा समूळ नाश कर आणि सगळ्यांना समृद्धी दे.
लाडकी बहीण योजना मोठ्या प्रमाणामध्ये राबवली जाते, लोकांना फायदा होतोय. अ, लाडक्या बहिणींच्या सुरक्षेसाठी, अ, नेमकं काय गाऱ्हाणं मांडलंय?
नाही, लाडक्या बहिणी सध्या खुश आहेत आणि त्या असंच त्यांचं पुढे सुद्धा अशीच सगळी त्यांची अ, दर महिन्याला पैसे येत राहू यासाठी त्या सगळ्या बहिणी जरी प्रयत्न करत आहेत.
अ, सपत्नीक जो आहे तो अभिषेक अजित पवार आणि सुनेत्रा पवार यांनी केलेला आहे आणि एक्सक्लुझिव्ह बातचीत अजित पवार आणि सुनेत्रा पवार, अ, यांनी जी आहे ती जय महाराष्ट्राशी केलेली पाहायला मिळते. रोहन कदम, Jai Maharashtra News, पुणे.